तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
काहीही झालं तरी जागा सोडणार नाही, झोपडपट्टीधारकांचा निर्धार. शेगाव प्रतिनिधी. शेगाव शहरातील तालुका क्रीडा संकुलावरील अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासन सज्ज झाले असून मंगळवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बुलडोझरची कारवाई करण्यात येणार आहे. मात्र झोपडपट्टीधारकांनी आधी पुनर्वसन नंतरच अतिक्रमण अशी मागणी करत आपली घरे सोडण्यास स्पष्ट नकार दिला आहे. अतिक्रमण हटवण्यासाठी तीनशे पोलिसांचा ताफा तैनात. शेगावमधील मुरारका विद्यालयाजवळील क्रीडा संकुलावर गेल्या अनेक वर्षांपासून झोपडपट्ट्या वसलेल्या आहेत. विविध भागांतून स्थलांतरित झालेले नागरिक येथे राहत असून त्यांनी पुनर्वसनाची मागणी सातत्याने लावून धरली आहे. प्रशासनाने न्यायालयाच्या निर्देशानुसार या अतिक्रमणावर बुलडोझर चालवण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी, तहसीलदार, नगरपालिकेचे अधिकारी आणि पोलीस प्रशासनाने या कारवाईसाठी जय्यत तयारी केली आहे. तीनशे पोलिसांचा ताफा आणि उच्चस्तरीय अधिकारी संकुल परिसरात तैनात असतील. झोपडपट्टीधारकांचा संघर्ष, पुनर्वसनाशिवाय हटण्यास नकार. या भागातील नागरिक मागील वीस वर्षांपासून येथे स्थायिक झाले आहेत. शासनाच्या नियमानुसार आधी पुनर्वसन करणे गरजेचे आहे, अशी त्यांची भूमिका आहे. घर मिळाल्याशिवाय आम्ही हे ठिकाण सोडणार नाही, असा ठाम निर्धार झोपडपट्टीधारकांनी घेतला आहे. झोपडपट्टी सुरक्षा दलाचे विदर्भ अध्यक्ष जी ओ तायडे यांनी सांगितले, शासनाने आधी पुनर्वसन करावे, त्यानंतरच आम्ही जागा रिकामी करू. झोपडपट्टीधारक लता बोड्डे यांनीही भावना व्यक्त करत, आम्ही कुठे जायचं? आम्ही पिढ्यानपिढ्या येथे राहत आहोत, सरकारने योग्य पर्याय द्यावा, असे सांगितले.
लता महादेव बोदडे.
प्रशासन विरुद्ध झोपडपट्टीधारक, उद्या होणार मोठा संघर्ष.
आमचं आमची मागणी अशी आहे की जसं हे घरं तुम्ही आम्हाला झाले अटीसा अठरा वीस वर्षे वीस वर्षापासून आम्ही अटीसा आम्हाला पाणी नाही, लाईन नाही.
प्रशासनाने अतिक्रमण हटवण्यासाठी कंबर कसली आहे, तर नागरिकांनीही निर्धार पक्का केला आहे. त्यामुळे मंगळवारी प्रशासन आणि झोपडपट्टीधारक यांच्यात संघर्ष उफाळण्याची शक्यता आहे.
मी जिओ ताळे, विदर्भ अध्यक्ष, झोपडपट्टी सुरक्षा दल शेगाव, लहुजीनगर मित्रमंडळाचे संस्थापक.
क्रीडा संकुलाचा वापर खेळाडूंसाठी व्हावा अशी प्रशासनाची भूमिका आहे, तर पुनर्वसनाशिवाय हटवणे अन्यायकारक असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
निवेदन जाहीर करतो की लहुजीनगरची वस्ती पंचवीस तीस वर्षापासून वसलेली आहे.
शेगावमधील या कारवाईवर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
त्यामध्ये त्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवपासून रहिवासी असून त्यांच्याकडे आधार कार्ड, मतदान कार्ड, B P L card, ration कार्डसुद्धा आहेत.
जळगाव उन्नती न्यूज चॅनल सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी. Shegaon, Buldhana.
Jalgaon Unnati news, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.